शंभू दादा, तू आला?
हो हो.
मी तुमचीच वाट बघत होती, माहितीये का तुम्हाला?
काय झालं बाळा?
मी ना खूप मोठी डॉक्टर झाली आहे. तुम्हाला माहित आहे, या गावामध्ये ना माझे खूप मोठे बॅनर लागले आहे. पण मला हे समजत नाहीये, मी कुणाचं ऑपरेशन करू? तुला माहितीये, मी ना MBBS झाली आहे. हा, मी ना तुला चेक करू का? हा, आता आपण ना Doctor doctor खेळू, ठीक आहे?
तेरी MBBS?
तू खेळशील डॉक्टर डॉक्टर? Thank you. आपण ना डॉक्टर डॉक्टर खेळू. चल, मग तुला चेक करावं लागेल ना मला.
ठीक आहे रे बाबा, चेक कर. अरे वा, चांगली गोष्ट आहे. हा, त्या 3-4 महिन्यापूर्वी प्रशिक्षणाला गेली होतीस ना?
हा.
जसं मला काय समजत नाही अशी समजूत करून घे म्हणजे.
शंभू काका,
बोल बाळा.
तुम्हाला मी म्हणाली होती ना की मी जेव्हा खूप मोठी डॉक्टर होईल ना, तेव्हा सगळ्यात पहिले मी तुम्हाला चेक करेन.
हो हो हो,
माहिती होतं ना? मी ना आता खूप मोठी डॉक्टर झाली आहे. मी तुम्हाला चेक करू?
चलो ठीक आहे, ठीक आहे.
अरे बापरे, तुला किती ताप आहे?
अरे बाई, या थंडी बुडी हो.
नाही नाही, थंडीमुळे नव्हे तुझा ताप.
हा,
तुला माहितीये कोणता ताप झालाय?
कोणता ताप?
तुला ना जंतू ताप झालाय.
हे तर गजबच नाव आहे बाई. बाई, हा कोणता ताप हो?
तुला ना खूप मोठा ताप आहे. हा ना तुझा सहजा सहज जाणार नाहीये, माहितीये का?
अरे मग याचं काय करायचं? उपाय आहे की नाही याच्यावर? काही उपाय असेल ना?
तू काळजी कशाला करते? मी आहे ना, मी डॉक्टर आहे, डॉक्टर. हा, तुझं ना आता ऑपरेशन करावं लागेल.
तापाचं ऑपरेशन?
हो, चुप. मी डॉक्टर आहे का तू डॉक्टर आहे?
नाही, तू डॉक्टर आहे.
मग
अरे पण मी अजून कधी बघितलंच नाही तापाचं ऑपरेशन करताना.
तर मी करतो ना तापाचं ऑपरेशन.
ऑपरेशन करू ना तुझं?
हो.
तर तू ना इथे बस. इथे बस. मी काय म्हणते, तू हसू नको, तू झोप. मी तुझ्यासाठी ऑपरेशनचं सामान घेऊन येते, हं?
कोणती औषध देते ना कोणती नाही का रे बाबा? आता कोणती गोळी देते ना कोणती नाही का? साला मजाक मजाक मध्ये मला कुटुंब मरून जाईल. साला अजून लग्न नाही झाला. पण एवढा उशीर? चहा तर नाही बनवला मी. होऊ शकते बेटा, बहुत दिवसाने माणूस आला.
तुला मी झोप म्हटलं ना?
हो बाई, हो, झोपतो.
हा, झोप. शंभू काका, मी ना तुमचं आता ऑपरेशन करणार आहे. तुला कळत कसं नाही? तुझं ऑपरेशन करायसाठी एवढा मोठा विळा आणलाय मी, खूप मोठा विळा. चुप, चुप. डॉक्टर मी आहे की तू आहे? मी डॉक्टर आहे ना, तर मला माहित असेल ना ऑपरेशन कसं करायचं. तर माहिती तुला ऑपरेशन कसं करायचं? या विळ्याने पहिले तुझा गळा कापायचा आणि मग याच विळ्याने तुझं पोट चिरायचं. मग तुझं पोट चिरलं की तू बरा होशील, तुझं ऑपरेशन होईल. आता मी तुझा गळा कापू? कापू तुझा गळा? मी नाही बोलणार, नाही बोलणार, नाही बोलणार, नाही बोलणार. घाबरू नको छबू काका, मी तुझं ऑपरेशन करत आहे. बाहेर ये. छबू काका, बाहेर ये.
शेखर, शेखर, अरे वाचव रे बाबा शेखर.
बाबू काका, ये रे तू.
शेखर, वाचव.
शंभू काका, आपला शंकर गेला आणि मी तोंड नेला. मी नाही तर दादाला नाव सांगते, माझ्यासोबत कोणीच खेळत नाही. मी नाही कोणीच खेळत नाही, माझ्यासोबत मी खेळतच नाही. जा.
वैशू, अगं ही बघ, मी तुझ्यासाठी गरम गरम भाकरी बनवली आहे. तुला भूक लागली ना? घे, खाऊन घे ही भाकर.
दादा.
ए वैशू, अगं आपल्या आयुष्यात या शीळचा काही उपयोग नाही का? अगं आपल्याकरिता हा भाकरीचा तुकडाच महत्वाचा आहे. या भाकरीनंतर आपल्यापाशी एक दानाचा, अन्नाचा एक दाना सुद्धा शिल्लक नाही ग. आणि कमवायला या तुझ्या लाचार भावाचा एक हात सुद्धा नाही. मग सांग, मी तुझ्यासाठी कुठून आणणार ग भाकर? घे, खाऊन घे बाळा ही भाकर.
नाही नाही नाही, मला माझं शिल्पच पाहिजे. मी नाही खाणार भाकरी.
या शीळसाठी तू या भाकरीला फेकलीस. अगं काय उपयोग आहे तुझ्या या जीवनात या शीळचा? आठवते तुला तो दिवस? अगं ज्या दिवशी शाळेतील एका नाटिकेत कुष्ठरोगाने ग्रस्त असलेल्या भूमिका पटकावली होतीस आणि तुझ्या अभिनयाला तू शीळ घेऊन आलीस आणि म्हणालीस, दादा मी शिकून खूप मोठी डॉक्टर होईल ना, आयुष्यभर रुग्णांची सेवा करीन. अगं तू डॉक्टर बनून ज्या समाजाची सेवा करायची स्वप्न बघितली होतीस ना, अगं त्या समाजाने ही तुझी दशा करून ठेवली वैशू.
त्यापेक्षा आणखी दुर्भाग्य ते कुठले? ही भाकर खाऊन घे बाळा.
मला भाकरी नाही खायचंय. मी खाणार नाही म्हणजे नाही.
अरे शेखर, काय झालं वैशालीला? वैशाली असं का करीत आहे? शेखर, अरे शेखर, तुझा हात, अरे तू बोलत का नाही? असं कसं घडलं रे सारा?
समुद्रात उठलेल्या वादळाने सुनामी येऊन सारे बेचिराग करून सोडताय ना, तसंच अगदी झालं रे माझ्यावर. झाडाने आम्हावरती झडप घालून अशा अथांग दुःखाच्या महासागरात आम्हाला लोटून दिले. जिथं सुखाचा किनारा सुरला नाही ना, आई वडिलांची छत्रछाया हरवल्यानंतर माझ्या वैशूचं शिक्षण आणि आपले जीवन घडवण्यात मी शहराला गेलो, पण पैसा आणि वशिला अभावी मी शिक्षण घेऊ शकलो नाही. म्हणून मी त्या शहरामध्ये कारखान्यामध्ये काम करू लागलो आणि गावाकडे लवकर परत जावा म्हणून 11-11 तास काम करतो तो छबू काका. त्यातच एके दिवशी मशीन मध्ये हात सापडून माझा पूर्ण हातच तुटून पडलाय. आणि रक्षाबंधनाच्या दिवशी मी गावी परत आलो. वैशूच्या हातून राखी बांधून घेतली आणि मी तिला ड्रेस घ्यायला बाजारात गेलो. तर बघतो तर काय, पुण्या नरदमाने तिच्या इज्जतीवरती घाला घालून असा प्रसंग करून ठेवलाय.
शेखर, तू रडू नकोस.
ए वैशू, काय झालं बाळा?
तर ना दादा.
वैशू बेटा,
वैशू, कोण बाळा?
छबू दादा.
हा बाळा, बोल बाळा.
छबू काका,
दादा.
तुम्ही वैशालीला सांभाळा.
दादा. तुम्ही ऑपरेशनच केलं नाही ना?
पाणी घेऊन येतो छबू काका.
तुम्ही ऑपरेशनच केलं नाही का?
वैशू, ए बाळा वैशू. छबू काका, छबू काका, अरे आपल्या वैशूचा शरीर पूर्ण थंडगार पडलाय. डॉक्टरला घेऊन येतो.
हा शेखर.
काय झालं माझ्या बहिणीला आणि तुम्ही असे गप्प का झाला? छबू काका, सांगा, काय झालं माझ्या बहिणीला? सांगा छबू काका.
शेखर, अरे शेखर, आपल्या वैशाला दिवस गेले तर.
नाही. नाही, हे खोटं आहे. हे साफ खोटं बोलताय तुम्ही छबू काका, हे साफ खोटं बोलताय.
शेखर, देव करो सर्व खोटं ठरावं, पण वैशालीला येत असेल ना उलट्या आणि तिच्या या अवस्थेवरून ती गर्भवती आहे का नाकारता येणार नाही बाळा. हे काय नाकारता येणार नाही.
दैव जाणले किती माणसा, दैव जाणले किती, दैव जाणले किती माणसा, दैव जाणले किती,
हे परमेश्वरा, आजपर्यंत मी तुझ्याकडे काही मागितलं नाही रे, पण माझा एक हात पसरून मी तुला भीक मागतोय.